बाईकवरून दोन गुंड येतात, भीती दाखवण्यासाठी हातातली बंदूक काढतात. मग जो कोणी टार्गेट असेल त्याला दुखापत होणार नाही हे डोक्यात ठेवून त्याच्या आसपास गोळीबार करतात. मग त्याला धमकी दिली जाते आणि टेन्शन असलेल्या माणसाच्या चेहऱ्यावर कॅमेरा थांबतो. बॉलिवूडच्या कित्येक पिक्चरमध्ये बघितलेला हा सीन हा सीन खऱ्या आयुष्यात घडला चौदा एप्रिलच्या पहाटे. बॉलिवूड स्टार सलमान खानच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांकडून गोळीबार करण्यात आला. यात कोणतीही जीवितहानी किंवा कुणालाही दुखापत झाली नाही, पण सुरक्षा भेदून हे सगळं केल्यामुळं यंत्रणा मात्र अलर्ट झाली. राजकीय नेत्यांनी, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सलमानची भेट घेतली, फोनवरून विचारपूस करण्यात आली, सलमानच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली. या सगळ्यात लॉरेन्स बिश्नोई गँगच्या अनमोल बिश्नोईनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली. पण तरीही मेन आव्हान होतं या हल्लेखोरांना शोधणं, या हल्ल्याचा खरा मास्टरमाइंड शोधून काढणं. चौदा एप्रिलला हा हल्ला झाल्यानंतर गोळीबार करणाऱ्यांचे फोटो सीसीटीव्ही फुटेजमुळे व्हायरल झाले. त्यांचा शोध सुरू झाला आणि पंधरा एप्रिलला म्हणजे अठ्ठेचाळीस तास उलटून जाण्याच्या आतच पोलिसांनी या हल्लेखोरांना अटक केली. कुठून? तर गुजरातच्या भुजमधून. हे दोन्ही आरोपी मूळचे कुठले? तर बिहारमधले. आणि हा सगळा कट शिजला कुठे? तर लंडनमध्ये. हे प्रकरण नेमकं कसं उलगडलं गेलं? पोलीस अठ्ठेचाळीस तासांच्या आत आरोपींपर्यंत कसे पोहोचले आणि आरोपींच्या लिंक नेमक्या पोचत्यात कुठपर्यंत? या प्रकरणाची सिद्धू मुसेवाला प्रकरणाशी तुलना का होते? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. सलमानच्या घरावर हल्ला झाल्यानंतर पोलीस डिपार्टमेंटही प्रचंड ऍक्टिव्ह झालं होतं. तपास मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रँचकडे सोपवण्यात आला. आजूबाजूच्या भागातले सीसीटीव्ही फुटेज तपासले जाऊ लागले. यातून पोलिसांना एक साधी लिंक लागली. हल्लेखोर गाडीवरून आले, सलमानच्या घरावर गोळीबार केला आणि गाडी तशीच पुढे नेऊन एक किलोमीटर अंतरावर असलेल्या माउंट मेरी चर्च जवळ पार्क केली. त्यानंतर या दोघांनी पकडली रिक्षा आणि वांद्रे रेल्वे स्टेशन गाठलं. तिकडं प्लॅटफॉर्म नंबर एकच्या सीसीटीव्ही मध्ये हे दिसले आणि सकाळी पाच वाजून आठ मिनिटांची बोरिवली स्लो लोकल पकडता नाही. पाच वाजून तेरा मिनिटांनी ते पोचले सांताक्रूज स्टेशनला. सांताक्रूज ईस्टकडून त्यांनी परत एक रिक्षा पकडली आणि तिकडून वकोला गाठलं. पिक्चरच्या सीनप्रमाणे इथपर्यंतचा सगळा प्रवास सीसीटीव्ही मध्ये दिसला. पण यानंतर स्क्रीन बंद, कारण इथून पुढं कुठल्याच सीसीटीव्ही मध्ये हे दोन हल्लेखोर दिसले नाहीत. साहजिकच पोलिसांचा संशय वाढला की हे आरोपी महाराष्ट्राच्या बाहेर पळून गेले आहेत. त्या दृष्टीनं तपास करण्यासाठी क्राईम ब्रँचकडून हल्लेखोरांचं सीसीटीव्ही फुटेज दिल्ली, हरियाणा, गुजरात, राजस्थान पोलिसांना पाठवण्यात आलं. या सगळ्यात पोलिसांना हल्लेखोरांनी वापरलेली बाईक सापडली. ही बाईक पनवेलला राहणाऱ्या एका व्यक्तीच्या नावावर होती. पोलीस त्या माणसापर्यंत पोहोचले, पण त्यानं सांगितलं की आपण काही दिवसांपूर्वीच बाईक एका व्यक्तीला विकली होती. मग पोलिसांनी पनवेलमधलं खबऱ्यांचं नेटवर्क ऍक्टिव्ह केलं. खबऱ्यांनी माहिती दिली की हे दोघं महिनाभरापासून पनवेलच्या राधाकृष्ण अपार्टमेंटमध्ये भाड्यानं राहत होते. हल्ला करायच्या आधी त्यांनी सलमानच्या घराची रेकी केली होती. माहिती मिळाली असली तरी प्रश्न सुटला नव्हता.
आरोपी आहेत कोण? मुंबई पोलिसांच्या हाती लागलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा एक हल्लेखोर हरियाणाच्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्येही दिसत होता. पण हे फुटेज होतं एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं. त्यामुळं हा पोरगा आत्ता हरियाणामध्ये आहे की नाही याची खात्री नव्हती. पण सीसीटीव्ही फुटेजमुळं एक काम सोपं झालं होतं, या हल्लेखोराची ओळख पटलेली. हा होता विकी गुप्ता उर्फ कालू. हा कालू कुख्यात गँगस्टर रोहित गोदाराचा शार्प शूटर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. रोहित गोदारा म्हणजे बिश्नोई गँगचा मेंबर. अनमोल बिश्नोईनं हल्ल्याबद्दल जी पोस्ट टाकली होती त्यामध्येही रोहित गोदारा ग्रुप असा उल्लेख होताच. गोदारा गँगस्टर असला तरी तो लंडनमध्ये सेटल झाल्याची माहिती पोलिसांना होती. त्यामुळं थेट त्याच्यापर्यंत पोहोचणं कठीण होतं. पण पोलिसांना सापडली एक लिंक, गुजरातचं भुज. आपल्याला भुज म्हणलं की वाळवंट, भूकंप या गोष्टी आठवत असल्या तरी गुन्हेगारांनी, विशेषतः लॉरेन्स बिश्नोई गँगनं भुजची निवड केली लपण्याची सेफ जागा म्हणून. मुसेवाला कांड घडलं तेव्हा यातला आरोपी संतोष जाधवला पोलिसांनी गुजरातच्या भुजमधूनच अटक केली होती. तिथं नवनाथ सूर्यवंशी नावाच्या एका माणसाकडं जाधव लपला होता. जाधव हा पुण्याचा, पण मुसेवालाच्या हत्येसाठी तो पंजाबमध्ये पोचला. हत्या झाल्यानंतर पंजाब, राजस्थान अशा बऱ्याच ठिकाणी फिरला आणि गुजरातमध्ये जाऊन लपला. साहजिकच बिश्नोई गँग आणि भुज हे कनेक्शन ऍक्टिव्ह होतच. पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास करायला सुरुवात केली आणि त्यांना हे दोन्ही हल्लेखोर भुजमध्ये लपल्याची माहिती मिळाली. पोलिसांची टीम भुजच्या दिशेनं गेली आणि नखत्राणा या छोट्याशा शहरातल्या एका मंदिरात हे दोघं लपून बसलेले सापडले. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं क्राईम ब्रांचच्या टीमनं सापळा रचला आणि चोवीस वर्षांचा विकी गुप्ता उर्फ कालू आणि तेवीस वर्षांचा सागरपाल हे दोन्ही हल्लेखोर सोमवारी रात्रीच ताब्यात आले. मंगळवारी सकाळी त्यांना मुंबईत आणण्यात आलं आणि प्राथमिक चौकशीत कालूची माहिती समोर आली. कालू हा रोहित गोदाराचा शार्प शूटर. दोन हजार वीस मध्ये एका बाईक चोरी प्रकरणी पोलिसांनी त्याला पहिल्यांदा अटक केली आणि दिल्लीच्या तिहार जेलमध्ये त्याची रवानगी केली. दोन हजार तेवीस मध्ये दिल्लीच्या बावना पोलिसांकडून कालूच्या विरोधात चोरी, चेन स्नॅचिंग आणि बेकायदा शस्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. दोन मार्च दोन हजार चोवीसला रोहतकला झालेल्या सचिन नावाच्या क्रिकेट बुकीच्या हत्येतही कालू संशयित आरोपी आहे. तिहार जेलमध्ये असताना त्यानं गोदारा गँगच्या विरोधात असणाऱ्या अनेकांशी पंगा घेतला आणि तो रोहित गोदाराचा खास बनला. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार सलमानच्या घरावर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी बिश्नोई गँगनं घेतली असली तरी ही सुपारी देण्यापासून हल्ला घडवून आणण्यापर्यंतचं काम रोहित गोदारानं आणि मग त्याचा शूटर कालूनं पार पाडलं.
आता हा रोहित गोदारा राजस्थानमधला कुख्यात गुंड. आपली राजस्थानमधली ताकद वाढवण्यासाठी लॉरेन्स बिश्नोईनं ज्या ज्या गँगस्टरशी कनेक्ट वाढवला त्यात रोहित गोदाराचंही नाव येतं. गोदारा भारताबाहेर सेटल झाला असला तरी सिद्धू मुसेवालाच्या हत्या प्रकरणात तो मुख्य आरोपींपैकी एक आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे प्रमुख सुखदेव गोगामेडी यांच्या हत्येची जबाबदारी गोदारानंच घेतली होती. गँगस्टर राजू टेहतच्या हत्येतही गोदाराचा हात असल्याचं स्पष्ट झालं होतं. वयाच्या एकोणीसाव्या वर्षापासून गोदारा गुन्हेगारी क्षेत्रात आहे. दोन हजार दहा पासून त्याच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये हत्या, खंडणीसह तीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. सचिन बोकीची हत्याही कालूनं त्याच्याच सांगण्यावरून केली होती असं सांगण्यात येतं. दोन हजार बावीस मध्ये फेक पासपोर्टच्या आधारे गोदारा दुबईला फरार झाला. सध्या तो लंडनमध्ये असल्याची माहिती पोलिसांकडे आहे. लंडनमधून तो भारतातलं गुन्हेगारी रॅकेट चालवतो. त्यामुळे बिश्नोईनं गोदाराला आणि गोदारानं कालूला सलमानच्या घरावर हल्ला करण्यासाठी सुपारी दिल्याचा संशय पोलिसांना आहे. तर हा सगळा कट लंडनमध्ये शिजला. मग कामाची माणसं म्हणून कालू आणि सागरची निवड झाली. नेहमीच्या पॅटर्नमध्ये त्यांना हल्ला करायच्या ठिकाणी पाठवलं. तिथूनच जवळ असलेल्या ठिकाणी ते काही दिवस राहिले. एक गाडी घेतली, रेकी केली, हल्ला केला आणि लपून बसायला गुजरातचं भुज गाठलं. साहजिकच चर्चेत आला सलमानच्या घरावरच्या हल्ल्याचा लंडन ते गुजरात पॅटर्न. त्याची एक लिंक लागते मुसेवाला हत्येच्या पॅटर्नमध्येही. कालू आणि सागरपालच्या चौकशीत पोलिसांच्या हाती काय लागलं याकडं आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.